नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर माहिती बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये कोणतीही सेवा नाही किंवा उपाय नाही, तर होळी निमित्त अतिशय सुंदर आपल्या हातून एखादी गोष्ट घडावी असं म्हणजे आपल्या सगळ्यांच्या बाबतीत कधी कधी असं होतं ना की आपण सेवा करत असतो, पारायण करत असतो, मनापासून करतो, पण त्याचे अनुभव, त्याची प्रचिती आपल्याला येत नाही. तर ह्या अनुभव न येण्यामागं किंवा प्रचिती न येण्यामागं काय कारण असतं, तर ते जे काही कारण आहे ते या तीन गोष्टींमागे दडलेलं आहे. आणि हे जे ह्या ज्या काही तीन गोष्टी आहेत किंवा हे जे काही विचार आहेत त्या ह्या विचारांची आ विचारांची आपल्याला होळीच्या दिवशी होळी करायची आहे, म्हणजे या गो गोष्टींचा त्याग करायचा आहे, नाश करायचा आहे. बघा, ह्या ज्या काही तीन गोष्टी आहेत त्या साक्षात महाराजांना सुद्धा आवडत नाहीत. महाराज याच्या पूर्णपणे विरुद्ध आहेत. महाराजां आणि याबद्दलची एक सुंदर कथा मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे, जी अक्कलकोटमध्ये घडली होती. तर बघा, आपण बऱ्याच वेळेला कमेंट्स येतात की ताई आम्ही पारायण करतोय, आम्ही संकल्पयुक्त सेवा करतोय, तरीसुद्धा आम्ही आम्ही एवढ्या मनापासून सेवा करून आम्ही कुठे म्हणजे कुठे चुकतो की आम्हाला अनुभवच येत नाही, प्रचितीच येत नाही. तर ह्या ह्या ज्या काही तीन गोष्टी आहेत, जर तुम्ही जवळ बाळगून तुमच्या मनाशी बाळगून जर तुम्ही सेवा करत असाल तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. आणि ह्या तीन गोष्टी बाळगून मनात धरून तुम्ही जर महाराजांची सेवा करत असाल, मग कितीही पारायण करा, कितीही नामस्मरण करा, महाराज तुम्हाला अजिबात पावणार नाहीत, हे लक्षात घ्या. म्हणून ह्या तीन विचारांचा विचारांची पहिल्यांदा होळी करा, त्यांचा नाश करा आणि मगच तुमच्या सेवेला सुरुवात क करा. बघा, शंभर टक्के नव्हे एकशे एक टक्का अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. तर आता हे तीन विचार कोणते किंवा ते या तीन गोष्टी कोणत्या? बघा, होळी लवकर येते आहे, तेरा मार्चला आहे होळी पौर्णिमा. आणि होळी पौर्णिमा हा असा सण आहे ज जो म्हणजे वाईटाचा नाश करून चांगल्यावरती विजय प्राप्त करणे हेच या सणाचं महत्त्व आहे. आणि म्हणून होळी दिवशी आपण अनेक नवीन नवीन संकल्प करत असतो, म्हणजे चांगलं वागणार, चांगलं बोलणार, असे आपण चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करत असतो. वाईटाचा नाश करून बघा, आपल्या घरातली पण आपण स्वच्छता करत असतो, घरातल्या अनवॉन्टेड वस्तू, नको त्या वस्तू आपण फेकून देत असतो. आणि का तर त्या गोष्टींमुळे आपल्याला कुठेतरी म्हणजे तोटाच होत असतो किंवा त्या गोष्टी आपल्यासाठी चांगल्या नसतात म्हणून. तर त्या सगळ्यांचा नाश करून आपण आपल्या घरामध्ये सुद्धा सका त्या त्या गोष्टींचा जर नाश केला तर अर्थात आपल्या घरामध्ये सुद्धा सकारात्मक बदल होणार आहेत. त्याचप्रमाणे आपल्या मनात मनामध्ये जर काही चांगले विचार आपण म्हणजे घातले किंवा मना मना मन बदलायचा प्रयत्न केला तरीसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल होतील, यात काही शंका नाही. तर आता हे तीन विचार कोणते बघा, तर आणि हे तीन जे विचार आहेत ते खरंच सांगते महाराजांना अजिबात आवडत नाही. आणि ह्या गोष्टी तुम्ही जवळ बाळगून सेवा करत असाल तर तुम्हाला अनुभव येणार नाही, मी परत सांगते. तर हे तीन विचार कोणते किंवा ह्या तीन गोष्टी कोणत्या, तर तुमचा अहंकार, तुमचा मोठेपणा, तुमचा गर्विष्ठपणा, ह्या तीन गोष्टी जर तुमच्याजवळ असतील तर कितीही सेवा करा त्याचा काहीही उपयोग होणार नाही. बघा, एखाद्या वेळेस आपल्याला वाटतं की बाबा मी इतकी सेवा करते, इतक्या सेवा, असा विचार जरी तुमच्या मनात आला ना काही उपयोग नाही. कितीही पारायण केला, कितीही बडबड करत बसला, वाचत बसला, त्याचा उपयोग नाही. एखादी सेवा करताय आणि शंभर जणांपुढे तुम्ही बोलून दाखवताय, मी स्वामींची ही सेवा करते, मी स्वामींचं पारायण करते, मी नामस्मरण रोज करते, तर काही नाही, काहीही उपयोग नाही. तुमची सेवा तुम्हाला तुमच्यापर्यंतच ठेवायचं आहे. असा गाजावाजा करून, मोठेपणा करून चुकूनही तुम्ही सेवा करू नका. एखाद्या ब इथे इथे बसून सेवा करायचं आणि तिथे जाऊन बोलून दाखवायचं, हे पूर्णपणे चुकीचं आहे. कुठेतरी ही गोष्ट महाराजांना अजिबात आवडत नाही. त्याचसोबत तुमचा अहंकारपणा बघा, आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळालेली असते, ती कुणाच्या कुणामुळे, आपल्या गुरूंच्या आशीर्वादामुळे. अर्थात आपण कष्ट केलेलं असतं, पण त्या कष्टाला नशिबाची साथ ही आपल्याला गुरूंच्यामुळे मिळत असते, आपल्या महाराजांच्यामुळे मिळत असते. आणि आपल्या गुरूंचा आशीर्वाद जर आपल्या पाठीशी असेल तर अर्थात आपल्यासोबत सगळ्या चांगल्याच गोष्टी घडणार आहेत. तर आपल्या आयुष्यामध्ये एखादी म्हणजे सगळं आपल्यासोबत चांगलं आहे, सगळं सुख आहे, वैभव आहे, पण आणि त्या वैभवाचा जर तुम्हाला गर्व असेल, अहंकार मनात असेल की माझ्याकडे ही गोष्ट आहे, याच्याकडे नाही, अशी कोणतीही गोष्ट तुम्ही मनात ठेवून तुमच्या मनात जर अहंकार असेल कुठल्या गोष्टीचा, किंवा महाराजांची सेवा करत असताना जरी सुद्धा तुमच्या मनामध्ये कुठेतरी अहंकार येत असेल, किंवा एखादी म्हणजे सेवा करत असताना इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून अविश्वास महाराजांच्यावर दाखवणे किंवा महाराजांना नको ते बोलणे, ह्या गोष्टीसुद्धा चुकीच्या आहेत. अहंकार, कुठल्याही प्रकारचा अहंकार तुमच्या मनामध्ये नसावा. निस्वार्थी भावनेने जर तुम्ही सेवा कराल, एखाद्याबद्दल चांगला विचार कराल, दुसऱ्याचं चांगलं होईल, बघा माझंच चांगलं व्हावं, माझंच चांगलं व्हावं म्हणून आपण एखादी सेवा करत बसलो तर ते अजिबात योग्य नाही. आपण एखादी सेवा दुसऱ्यासाठी केली तर त्याचं त्याला तर त्याचं पुण्य मिळेलच, पण तुम्हालासुद्धा त्याच्यापेक्षा जास्त पुण्य मिळेल, कारण तुम्ही स्वतःपेक्षा दुसऱ्याचा पहिल्यांदा विचार केलात. आणि ही गोष्ट महाराजांना अतिशय प्रिय आहे, अतिशय. जो व्यक्ती स्वतःपेक्षा दुसऱ्याचा विचार करतो, दुसऱ्याच्या चांगल्याचा विचार करतो, दु म्हणजे दुसऱ्याविषयी मनामध्ये आदर भाव, चांगला विचार मनामध्ये ठेवतो, त्याचं चांगलं होऊ दे मग नंतर माझं चांगलं होऊ दे, असा विचार तुमच्या मनामध्ये असेल तर तुमच्यासोबत महाराज पहिल्यांदा तुमच्यासोबत असतील, मग त्याच्यासोबत असतील, हे लक्षात घ्या. म्हणून मोठेपणा तुम्ही ठेवू नका, अहंकार अजिबात तुमच्याजवळ ठेवू नका. त्यानंतर गर्विष्ठपणा, एखादी सेवा करत असताना तुमच्या मनामध्ये जर गर्व असेल, माझ्याकडे इतका पैसा आहे, महाराजांच्या केंद्रात जाताना, मठात जाताना, मंदिरात जाताना अगदी साध्यापणानं जा, म्हणजे भरगच्च साडी, दागदागिने, बघा आपल्याला आपल्याकडे आहे हे महाराजांच्या कृपेनेच आहे आणि महाराजांना पण ते माहीत आहे की ह्याच्याकडे सगळं आहे आणि ते आपल्याकडे आहे म्हणजे आपल्याला सगळं मिळालेलं ही महाराजांचीच कृपा आहे. म्हणून महाराजांना दाखवणं किंवा बघा एखाद्या वेळेस आपल्या मनात काही नसतं पण पण कुठेतरी महाराजांना ही गोष्ट अजिबात आवडत नाही. तुम्ही असे गळाभर दागिने घालून भ भरगच्च साडी नेसून केंद्रात जाताय, मठात जाताय, तर हा मोठेपणा महाराजांना अजिबात आवडत नाही. अगदी साध्यापणाने तुम्ही महाराजांच्या केंद्रात जाताय, मठात जाताय, तिथे दान करताय, त्या दा केलेल्या दानाचं तुम्ही बोलून दाखवताय, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. बघा प्रकट दिन येतो, प्रकट दिना दिवशी तुम्ही अनेक सेवा केल्या, भरपूर काय काय केलं, जेवण घातलं सगळ्यांना, पण ते घातलेलं जेवण किंवा घातलेला खाऊ घातलेला प्रसाद जर तुम्ही एखाद्याला बोलून दाखवला की बाबा आज आम्ही एवढं एवढं जेवण केलं, महाराजांचा प्रकट दिन साजरा केला, सगळ्या पंक्ती वाढल्या, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे, लक्षात घ्या. महाराजांना हा मोठेपणा अजिबात आवडत नाही. तुम्ही महाराजांच्या केंद्रात जाताना, मठात जाताना त्यांना काही नेऊ नका, फक्त मनात भक्ती, श्रद्धा, भाव असू दे, महाराजांचं नामस्मरण तुम्ही करत राहा तिथे बसून. असं म्हणजे मी महाराजांना एवढं देईन तेवढं देईन किंवा असं काही नाही, शांतपणाने महाराजांचं नामस्मरण करायचं आणि अगदी साधेपणानं जायचं. कुठेही जाताना बघा आपल्याकडे एवढं सगळं आहे म्हणून त्याचा गर्व करू नका. आपल्यातलं एखाद्याला, आपल्यामुळे एखाद्याला मदत होईल याचा विचार तुम्ही करा, पण ती मदत करत असताना सुद्धा निस्वार्थ भावनेने मदत करा. निस्वार्थ भावनेने केलेली मदत खूप काही आपल्याला देऊन जातं, त्याचं पुण्य आपल्याला खूप काही देऊन जातं, म्हणजे पुण्य आपल्याला मिळतं हे लक्षात घ्या. म्हणून गर्विष्ठपणा, मोठेपणा आणि अहंकारपणा ह्या तिन्ही गोष्टींची आपल्याला होळी करायची आहे, या तिन्ही गोष्टींचा आपल्याला नाश करायचा आहे. आणि ह्या तिन्ही गोष्टींचा जर तुम्ही नाश केला किंवा त्यांची होळी केलीत, ह्या गोष्टी ह्या ती हे तिन्ही विचार जर तुमच्यापासून लांब राहिले तर तुम्ही एक माळ जरी महाराजांची जपलीत तरीसुद्धा ती महाराजांच्यापर्यंत पोहोचणार आहे आणि महाराज त्या त्याचं भरभरून तुम्हाला इतकं भरभरून देतील की की तुम्ही त्याची अपेक्षा पण केली नसेल इतकं तुम्हाला महाराज भरभरून देतील, यात काही शंका नाही. म्हणून सेवा करत असताना तुमच्या मनामध्ये गर्विष्ठपणा नको आहे, अहंकारपणा नको आहे किंवा मोठेपणा नको आहे किंवा माझ्याकडे एवढं सगळं आहे म्हणून ह्या तिन्ही गोष्टी तुम्ही जवळ बाळगू नका. बघा महाराज ज्यावेळी होते अक्कलकोटमध्ये सगुण रूपामध्ये होते त्यावेळी मालोजी राजे होते, त्यांची कथा तुम्ही पण ऐकली असेल. ज्यावेळी मालोजी राजे आले होते महाराजांच्या दर्शनाला त्यावेळी मा मालोजी राजे येताना हत्ती, घोडे, त्यांचा सगळा लवाजमा, ते उंची ड्रेस, दागदागिने हे सगळं घेऊन आले होते. का तर ते राजे होते आणि पण हे सगळं घेऊन आल्यानंतर कुठेतरी म्हणजे ही गोष्ट महाराजांना आवडली नाही. तो महाराज ज्या ज्यावेळी हे सगळं महाराजांनी बघितलं, ते कशासाठी आले होते? महाराजांच्या दर्शनासाठी आले होते. मालोजीराजे महाराजांच्या दर्शनासाठी आले होते. ते येताना त्यांनी हे सगळं घेऊन आले होते. लवाजमा, दागदागिने घालून आले होते, उंची ड्रेस घालून आले होते, अनेक सैनिक, घोडे, हत्ती हे सगळं घेऊन आले होते. तर हे काय गरजेचं होतं सांगा? तर ज्यावेळी मालोजीराजे महाराजांच्या समोर येऊन उभारले त्यावेळी महाराजांनी त्यांना एकच महाराज त्यांना बोलले की तू माझ्या दर्शनासाठी आलायस की तुझं दा म्हणजे संपत्ती धनदौलत दाखवायला मला आलायस, असं महाराज बोलले आणि तिथून तडक उठून गेले. म्हणजे मा त्यांनी महा मालोजीराजांना दर्शन पण दिलं नाही, पाया पडून दिलं नाही, काही करू दिलं नाही. फक्त एकच महाराजांनी स्वामींनी त्यांना बोलले की तू माझ्या दर्शनासाठी आलायस की तुझं सगळं जी काही संपत्ती आहे ती दाखवायला मला आलायस. तर एवढ्या एका वाक्यातूनच आपल्याला कळतं की महाराज या गोष्टीला किती विरोध करतात. म्हणजे आपण ज्यावेळी महाराजांच्या दर्शनासाठी जाऊ त्यावेळी नक्कीच आपण साधेपणानं गेलं पाहिजे. आपली धन दौलत, मोठेपणा, अहंकारपणा, गर्विष्ठपणा सगळ्या काही ज्या गोष्टी आहेत त्या बाजूला ठेवून आपण निस्वार्थीपणाने, मोकळेपणाने महाराजांच्या दर्शनाला गेलं पाहिजे, तरच महाराज आपल्याला पावतील या ही लक्षात घ्या. म्हणून आणि ज्यावेळी महाराज मालोजीराजेंना तसं बोलले त्यावेळी मालोजीराजेंना त्यांची चूक कळाली. त्यांनी सगळं जे काही आहे ते माघारी पाठवलं, महाराजांची माफी मागितली आणि महाराजांच्या ते पाया पडले. तर आपल्याला आप आणि ही गोष्ट आपल्याला सुद्धा लागू होते. ते त्यावेळी सगुण रूपामध्ये होते, महाराज तिथे होते म्हणून तिथे चालत तर नाही, तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला सुद्धा लागू होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मला व्हिडिओमध्ये मला हेच तुमच्यासोबत बोलायचं होतं की होळी येते तर होळीच्या दिवशी तुम्ही महाराजांना हे एक प्रॉमिस नक्की करा की महाराज आजपासून मी माझा मोठेपणा, माझा गर्विष्ठपणा, आणि आपल्याला माहीत असतं एखाद्या वेळी बघा आपल्या मनातल्या गोष्टी आपल्याला माहीत असतं, बरे भले आपण ते दाखवत नसू, पण अहंकार, मोठेपणा, गर्विष्ठपणा कुठेतरी कुठेतरी आपल्याला येतोच येतो. मी सेवा करते हे एक वाक्य जरी तुम्ही इतरांपुढे बोलून दाखवलं ना, त्या सेवेचा तुमच्या काहीही उपयोग नाही. तुम्ही केलेली सेवा भले तुम्ही महाराजांना माहिती आहे ना आपण सेवा करतो, दुसऱ्यांना बोलून दाखवायची काय गरज आहे, पण त्या सेवेचं तुम्हाला फळ मिळणार नाही. म्हणून सेवा करत असताना इतरांना बोलून दाखवू नका, गाजावाजा करू नका. आणि स्वामीचरित्र सारामृतामध्ये सांगितलेलं आहे, मी आहे स्वामी भक्त मिरवू नये लोकात. तर हे एक वाक्यच आपल्याला सगळं काही सांगून जातं. तर म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मला एवढंच तुमच्यासोबत बोलायचं होतं. ह्या तीन गोष्टींची नक्कीच तुम्ही होळी करा, या तीन गोष्टींचा नाश करा. बघा आयुष्यामध्ये खूप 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 काही मिळेल, केलेल्या सेवेचं फळ तुम्हाला मिळेल आणि इतकं मिळेल की त्याची तुम्ही अपेक्षा पण केली नसेल.
तर आजच्या व्हिडिओ आणि मेन म्हणजे ज्याला गरज आहे त्याला मदत करा, निस्वार्थीपणाने मदत करा, त्या मदतीचा गाजावाजा करू नका, दानधर्म करा, गोरगरिबांना दानधर्म करा. आणि महाराजांची सगळ्यात आवडती सेवा म्हणजे अन्नदान. ज्याला खरंच गरज आहे त्याला अन्नदान करा. एखाद्याची भूक भागवणं याच्यापेक्षा मोठं पुण्याचं काम नाही, लक्षात घ्या. एखाद्याची तहान भागवणं याच्यापेक्षा मोठं पुण्याचं काम नाही. तर आपल्याकडून, मी म्हणत नाही की तुम्ही सगळंच केलं पाहिजे, आपल्याकडून जे जमतंय ना, आपल्या ताटात अर्धी भाकरी आहे, आपल्याला त्याची गरज नाही आहे, चतकोर भाकरी तुम्ही खा, त्याला चतकोर द्या, बघा तुम्हालासुद्धा समाधान वाटेल आणि त्याचंसुद्धा पोट भरेल. आणि त्याचं पोट भरलेलं पाहून तुम्हाला जे समाधान मिळेल ना, त्याचं म्हणजे ते खूप मोठं पुण्य असेल आणि त्या पुण्याचा साठा आपल्या महाराजांच्या खात्यात जमा होईल. इतकी इतकं म्हणजे या साध्या साध्या गोष्टी आहेत ना, खूप आपल्याला काही देऊन जातात. म्हणून ह्या मला हेच आज तुमच्यासोबत बोलायचं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सांगा. नक्कीच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.